दिनांक 31 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनदादा यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुल भाऊ यांच्या सूचनेवरून बुलढाणा जिल्ह्यात सर्वच तालुक्यामध्ये त्या ठिकाणी मी धावतो वोट चोरी रोखण्यासाठी अशा प्रकारची मॅरेथॉन स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. ही स्पर्धा चिखलीला सुद्धा आयोजित करण्यात आली होती, पण चिखली या ठिकाणी प्रशासनाच्या दडपशाहीमुळं आणि भाजप सरकारने त्या ठिकाणी तिथल्या प्रशासनावर दडपण आणून त्या ठिकाणी बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुल भाऊ आणि 13 काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यावर त्या त्या ठिकाणी विविध प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आलेले. म्हणजे त्या ठिकाणी फसवणूक असेल किंवा त्या जाळपोळीचे, त्याचबरोबर ज्वालाग्राही पदार्थ सोबत बाळगल्यानंतर जे गुन्हे दाखल होतात अशा स्वरूपाचे गंभीर अजामीनपात्र गुन्हे त्या ठिकाणी त्यांच्यावर दाखल करण्यात आलेले आहेत. लोणार तालुका काँग्रेस कमिटी, लोणार शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या शासनाचा आणि प्रशासनाचा आज या ठिकाणी निवेदन देऊन निषेध करत आहोत आणि लवकरात लवकर शासनानं त्या ठिकाणी ते घेतलेले गुन्हे ते मागे घ्यावे अशी त्यांना विनंती करीत आहोत. धन्यवाद.